नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पुणे शहर पोलिसांची रेव पार्टीवर मोठी कारवाई. खराडी परिसरात रेव पार्टीवर पोलिसांचा छापा. मध्यरात्री 3:30च्या सुमारास कारवाई. मोठ्या प्रमाणात दारू, गांजा आणि हुक्का पोलिसांनी केला जप्त. 5 पुरुष आणि 2 महिलांना कारवाईत पोलिसांनी घेतला ताब्यात. पुण्यातील रेव पार्टीवर पोलिसांनी रात्री उशिरा छापेमारी केली. धक्कादायक बाब म्हणजे पुण्यातील उच्चभ्रू खराडी भागात ही पार्टी सुरू होती. एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकरांचा या पार्टीत समावेश असून 3 महिलांसह 2 पुरुषांना ताब्यात घेण्यात आलंय. यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या दरम्यान आता आरोप प्रत्यारोपाचं सत्र सुरू झालं असून एकनाथ खडसे हे गिरीश महाजन यांच्यावर टीका करत असताना ही छापेमारी झाल्यानं शंका व्यक्त केली जात आहे. पुण्यातील उच्चभ्रू म्हणून खराडीची ओळख आहे आणि तिथेच एका घरात ही रेव पार्टी सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी छापेमारी केली असता काही महिलांसह पुरुषांना ताब्यात घेण्यात आलंय. आता भाजपाच्या एका मोठ्या नेत्यानं आरोप करत म्हटलं आहे की एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांनीच या पार्टीचं आयोजन केलं होतं. या रेव पार्टीमध्ये अंमली पदार्थ, दारू आणि हुक्क्याचं सेवन केलं जात होतं. पोलिसांना पार्टीच्या ठिकाणी काही अंमली पदार्थ सापडल्याची देखील चर्चा आहे. पोलिसांचा छापा पडल्यानंतर काही महिलांनी पळ काढला. सध्या पुणे पोलिसांनी रेव पार्टीतील लोकांना ताब्यात घेतलं असून चौकशी सुरू आहे. रेव पार्टी करताना जावई रंगेहात पकडल्यानंतर एकनाथ खडसे काय बोलतात याकडे सर्वांच्या नजरा आहेत. पुण्यातील या रेव पार्टीचे आयोजन नेमके कोणी केले याबद्दल अजून पोलिसांनी काही माहिती दिली नाहीये. खडसेंचे जावई वगळता इतर पार्टीमध्ये सहभागी असलेल्यांची नावेही अजून पुढे येऊ शकली नाहीत. मात्र एकनाथ खडसे यांच्या जावयाला पुणे पोलिसांनी रेव पार्टी प्रकरणात ताब्यात घेतल्यानं मोठी खळबळ उडाली असून राजकीय भूकंप आलाय. मागील काही दिवसांपासून एकनाथ खडसे हे मंत्री गिरीश महाजन यांच्यावर आरोप करताना दिसत आहेत. त्यामध्येच आता त्यांच्या जावयाला ताब्यात घेतलं आहे. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.